नमस्कार मित्रांनो, ही आपली चार वर्ष पूर्ण N M K one golden सीताफळाची बाग आहे आणि आपण याचे पाणी पंधरा डिसेंबरला बंद केले होते आणि सध्या याची पंधरा ते वीस टक्के पानगळ झालेली आहे आणि सुरू झालेली आहे पानगळ अशा पद्धतीने आपण पाहू शकता. तर पाणी बंद करण्या अगोदर आपण दोन ते तीन दिवस झाडांना भरपूर पाणी दिले होते आणि त्यासोबत झिरो बावन्न चौतीस एकरी पाच किलो ह्या हिशोबाने आपण झाडांना दिले होते. पाहू शकता आपण कशा प्रकारे प्रकारे पानगळ सुरू झालेली आहे. तरी आपण याची छाटणी एक मेला घेणार आहे, त्या विचारानेच आपण लवकर पाणी बंद केलेले आहे. आणि आणि आपली ही जमीन काळी जमीन असल्यामुळे ताण लवकर बसत नाही झाडांना, त्याच्यामुळे आपण लवकर पाणी बंद करतो दरवर्षीच. त्याप्रमाणे आपण यावर्षी पण पंधरा डिसेंबरला पाणी बंद केलेलं आहे आणि याची आपण फुल छाटणी एक मेला घेणार आहे. यावर्षी रेट खूप डाऊन झाले, त्याच्यामुळे सीताफळ बाग आपल्याला परवडली नाही, फक्त खर्च निघाला, बाकी जास्त उत्पन्न काही राहिले नाही बागेत. त्यामुळं पुढच्या वेळेस आपण खर्च कमी करण्यावर भर देणार आहे आणि सेंद्रिय पद्धतीने बाग आपण जोपासायचं नियोजन करणार आहे, कारण खर्च खूप होत आहे बागेला, त्याप्रमाणे उत्पन्न येत नाही आहे. कारण ज्यावेळेस आपला सीझन सुरू होतो त्यावेळेसच सगळ्यांचे बागेचा फळं सुरू झाल्यामुळं सगळा पूर्ण रेट डाऊन होऊन जातो. पंचवीस तीस चाळीस रुपये अशा पद्धतीने रेट मिळाला की बागेला परवडत नाही. ॲव्हरेज सत्तर ऐंशी रुपये तरी रेट मिळावा या विषय या विचाराने की आपण लवकर छाटणी करून लवकर फळ मार्केटला पाठवायचा ह्यावेळेस प्रयत्न करणार आहे आपण. त्याप्रमाणेच तयारी सुरू केलेली आहे आपण बागेची. अशा पद्धतीने बागेला आपण पाणी बंद केल्यामुळं पानगळ सुरू झालेली आहे. पाहू शकता आपण कशा पद्धतीने पानगळ सुरू झालेली आहे. पूर्ण पानाचा सडा पडलेला आहे आणि पाने पण पूर्ण पिवळे पडत आहेत. धन्यवाद.